राज्यामध्ये आजपासून थोडा उघाडीचा चान्सेस मिळणार आहेत विदर्भाला चांगली क्लिअर उघाड जे आहे ते अकरा सॉरी अकरा आणि बाराच्या दरम्यान मिळणार आहे आणि यामध्ये स्थानिक वातावरणाचा काही ठिकाणी पाऊस देखील होत राहील मराठवाड्यामध्ये उघाडीमुळे पिकं आता सुकू लागले आहेत पण ह्या दोन दिवसानंतर इथे पाऊस पुन्हा ऍक्टिव्ह होणार आहे राज्यामध्ये चौदा आणि पंधरा जुलै ह्या दोन अशा तारखा आहेत गर्मीच्या लेवलमुळे मराठवाड्यातल्या दक्षिणी भागांना काही जिल्ह्यांना पाऊस हा ऍक्टिव्ह होता आहे त्याचबरोबर काही पूर्व भाग आणि दक्षि उत्तर जो काही महाराष्ट्र आहे विदर्भातले काही जिल्हे आहेत त्यांना सुद्धा तेरा चौदाच्या दरम्यान पावसाची ऍक्टिव्हिटी पाहायला मिळते आहे तर त्या पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून ही कंडिशन जिल्ह्यानुसार कशी कशी असणार आहे तर एकंदरीत आपण पाहतोय हा सेलूचा काही भाग आहे त्यानंतर मानवत वगैरे परिसर आहे त्याचबरोबर पट्ट्या पट्ट्यासुद्धा आज काही ठिकाणी फटकारे वगैरे दहा जुलैच्या दरम्यान पाहायला मिळाले आहेत पण ही जी काही परिस्थिती आहे अकरा जुलै आणि बारा जुलै दरम्यान हे जे काही अकोला अमरावती खामगाव एरिया आहे यवतमाळ वर्धा वगैरे यवतमाळ आजही काही ठिकाणी पाऊस झाला वाशिमचा परिसर असेल छत्रपती संभाजीनगर ते जळगाव परिसरामध्ये ह्या अकरा जुलैला आणि बारा जुलैला कामं करता येईल पण बारा जुलैला जळगावमध्ये काही भागांमध्ये पाऊस होऊ शकतो त्यानंतर अमरावती मूर्तिजापूर अकोला शेवगावच्या उत्तरेकडे जे काही भाग असेल लगतचे या भागांना सुद्धा फवारणीसाठी जी काही वेळ आहे ती अकरा जुलै आणि बारा जुलै आहे त्यानंतर या भागामध्ये तेरा जुलैला चौदा जुलैला आसपास कंडिशन थोडी खराब होणार आहे काही ठिकाणी भाग बदलत पाऊस या भागांमध्ये होणार आहे पण जे काही चौदा जुलै आहे आणि पंधरा जुलै आहे त्या अगोदर अकरा आणि बारा जुलैची कंडिशन आहे ही हिंगोली असेल जिंतूर असेल माजलगाव बीड पट्ट्यामध्ये परळी नांदेड पट्ट्यामध्ये इथे पावसाचे काही ढग येणार आहेत ज्यामध्ये गरमीच्या लेवल्स सह काही दहा टक्के वीस टक्के भागांना इथे पाऊस होत राहील विदर्भामध्ये ऐंशी टक्के उघाड आहे शंभर टक्के उघाड नाही वीस टक्के भागांना स्थानिक वातावरणाचा पाऊस होत राहील इथे फक्त काही गावांच्या फवारणीच्या जे काही टाक्या असतील फवारणीचं जे काही काम असेल एखादो टाक्या धुऊन जाऊ शकतात चार पाचच्या दरम्यान अशी कंडिशन विदर्भातल्या ह्या भागांना आहे पण मराठवाड्यामध्ये जे काही आपण सांगतोय की या सांग अकरा आणि बाराला स्थानिक वातावरणाचा पडला तर पडला अन्यथा मोठी कंडिशन नाही आहे आणि त्याचबरोबर परत एकदा जे काही आपण चौदा जुलै आणि पंधरा जुलै बाबतीत बोलत आहे ह्या पंधरा जुलैला आणि चौदा जुलैला या लातूर जिल्ह्यात अहिल्या अहमदपूर नगर परिसरामध्ये जामखेड जे काही अहिलेदेवी नगरचं परिसर आहे दोन बारामती पुणे इंदापूर परिसरामध्ये बार्शी परिसरामध्ये या टायमिंगला तेरा तारखेला पावसाचं आगमन होणार आहे हा पाऊस जर जास्त व्याप्तीचा नाही आहे पण गरमीच्या लेवलमुळे काही भागांना पाण्याची जी काही थेंबाची जाडे आहे ती पेंडवणीपेक्षाही अधिक होण्याचे चान्सेस आहेत आणि ही तारीख तेराला ॲक्टिव्हिटी आहे चौदाला आणि पंधराला ही ॲक्टिव्हिटी बऱ्यापैकी असणार आहे पंधरा तारखेच्या दिवस माळवता हा पाऊस ऍक्टिव्ह होऊ शकतो बऱ्याच भागांमध्ये ते चांगला पाऊस होणार आहे त्यामध्ये बीडचा समावेश आहे हिंगोलीचा जालन्याचा समावेश आहे पुन्हा वाशिमचा आहे कारंजा लाड वगैरे भागांचा समावेश या टायमिंगला असणार आहे तर इथली जी काही कंडिशन आहे या राज्यामधल्या ह्या मालेगाव धुळे नंदुरबारची काही कंडिशन आहे ही कंडिशन अजूनही पोषक बनत चाललेली आहे म्हणजे यांना जवळपास नाशिकच्या परिसरामध्ये पंच्याहत्तर टक्के भागांना उघाडीचे जे काही गरज आहे ती उघाडीची गरज फारशी मिळणारची शक्यता कमी आहे पण वाऱ्याचा जो काही जोर आहे इथे पाऊस थोडाफार आकारता ह्याही दोन तीन दिवसाच्या काळामध्ये असणार आहे त्याचबरोबर पुणे घाटमाता परिसर जो काय आहे नाशिकचा घाटमाता परिसर जो काय आहे या परिसरांना पावसाचे जे काही चान्सेस आहेत हे आता सध्याच्या काळामध्ये कमी झालेले आहेत पण नंतर या भागामध्ये पुणा ह्याच तेरा चौदा तारखेच्या दरम्यान पावसाची रेलचेल पुणे घाटमाता परिसर इकडे जुन्नर पट्ट्यामध्ये त्यानंतर परिस्थिती जी आहे काय आहे ह्या पुणे चिंचवड पालघर ह्या काही ठाणे सातारा भागामध्ये पुन्हा परिस्थिती ॲक्टिव्ह होणार आहे आणि यानंतर हे काही दक्षिणे जे काही भाग आपण सातत्याने सांगतो आहे लातूर वगैरे परिसरातले या भागामध्ये जे काही आपण फोकस करतोय इथे गरमीचा रडार आणि इकडे अरबी समुद्रामध्ये जे काही परिस्थिती पोषक बनणार आहे त्यामुळे वाऱ्याच्या भागा वाऱ्याच्या तीव्रतेमुळे की थोड्या किड्यांमुळे पुढे हलाय लागले कसं सेन्सिटिव आहे हा बोर्ड याला किडू पण सहन होत नाही लाईटामुळे किडे आलेत आणि किड्यामुळं कसंही फिरायला लागले त्यामुळे थोडा मॉडेल ओपन करून सांगायला किंवा मॅपच्याद्वारे सांगायला हे परेशानच करणार आहे त्यामुळे थोडंसं तोंडाने सांगायचा प्रयत्न करू आणि नंतर पॅकिंग केल्याच्या नंतर हे के किडे बंद झाल्याच्या नंतर आपण ही माहिती सुसुटीत देऊया आता फक्त थोडक्यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याच्या अगोदर बघ ऑटोमॅटिक ते हायला लागले किड्यामुळं तर सांगण्याचा असा अंदाज आहे की हे दोन तीन दिवस जे आहेत पावसाचे दिवस नाहीत फक्त याच्यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस मराठवाड्यामध्ये तेरा चौदा पंधराच्या का काळामध्ये पडेल पण पंधरा तारीख अशा आहे की मराठवाड्यातल्या पिकांना ज्यामध्ये लातूरचा समावेश आहे त्याचबरोबर काही पश्चिम महाराष्ट्राचा देखील समावेश आहे त्यानंतर विदर्भाचाही समावेश आहे अशा प्रकारे ही कंडिशन आहे याची टक्केवारी पश्चिम महाराष्ट्राला बिलकुल कमी आहे पण बीड लातूर जालना परिसरामध्ये भरपूर आहे विदर्भाला उद्या अकरा जुलैला मोकळीत मिळते त्याचं जे काही कामं तुम्हाला येईल ती करून घ्या त्यानंतर जळगाव धुळे नंदुरगा नंदुरबार जे काही भाग आहेत इथेही पावसाचं प्रमाण थोडेफार दिवसासाठी उघडीत मिळते आहे तेथीलही कामे करून घ्या आणि पुन्हा विदर्भ मराठवाड्यामध्ये जो काही पाऊस आगमन करणार आहे तो पाऊस गरमीच्या लेवलचा असणार आहे बऱ्याच भागांमध्ये चांगला देखील होणार आहे आणि एकंदरीत सांगायचं म्हणलं तर सर्वदूर सर्वशी आमची जी काही कंडिशन आहे ती अठरा आणि एकोणीस जुलैच्या नंतर होणार आहे त्यामुळे बऱ्याच भागांना तोही पाऊस झिमझिम रिमझिम परत गर्मीचे लेवल लॉस करणार असणार आहे त्यामुळे एकंदरीत चित्र जे आहे ते अशा पद्धतीचं होतं जे काही मांडता आलं ते तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलाय आणि विशेषतः जो काही आपण लाईव्ह पहिला जसा घ्यायचा तसा हा डिजिटल बोर्डाचा लाईव्ह मलाही वैयक्तिकरित्या फारसा आवडत नाहीये आणि विशेषतः तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंट आवर्जून करण्याचा प्रयत्न करा कारण की आज काय आपण थोडं कामां शेतीच्या कामांना थोडं थकलेलो आहे त्यामुळे जास्त काही मूळ हा अंदाज देण्याचा राहिलेला नाहीये थोडक्यात सांगायचं म्हणलं तरी करावा लागतोय आणि त्याच्यानंतर येतात त्या कमेंटकडे पाहून हे सगळं बंद करायचं होते आहे आता जाता जाता ही अजूनही थोडक्यात काही भागांच्या समस्या राहिल्या असतील त्याही जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात बीड लातूर आणि धाराशिव हे जी काही पट्टे आहेत त्याचबरोबर पर यंदा परभणी आणि जालन्याचाही समावेश झालाय पहिला फक्त पश्चिम महाराष्ट्र होता आता पश्चिम महाराष्ट्राबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा पर्जन्य छायेचा रडार बनत चाललेला आहे ही कंडिशन जी आहे ही कशामुळे होते आहे याबाबतीत सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती एक स्पेशली हो व्हिडिओ देऊयात सध्या ह्या बारीक बारीक चिलट्यामुळे जे काही डिजिटल वर्डचे सेंसिटिव जे परिणाम आहेत त्याला कुठेही टच व्हायला हो लागले त्यामुळे त्यावरती व्यवस्थित सांगताही ये ना आणि बोलताही ये ना तर अशी कंडिशन आहे आता पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे जे काही संकट आहे पावसाच्या बाबतीत दक्षिण महाराष्ट्राचं जे काही आहे ते आता फक्त ह्या आठवड्यामध्ये पूर्ण होईल असा अंदाज आहे जे काही वाऱ्याची जी काही तीव्रता आहे त्यामुळे तिथे ढगांचं थांबणं किंवा ढग आल्याच्यानंतर गर्मी लॉस होणं या सगळ्या प्रकाराला तुम्हाला सामोरं जावं लागतं आहे त्याबद्दल सगळ्यांना एक विनंती आहे येणाऱ्या काळामध्ये हा जो पाऊस तुम्हाला परेशान करणार आहे त्यामुळे जे काही आता पिकांना तुम्ही ज्या पद्धतीनं आहेत त्या पद्धतीने राहू द्या तणनाशकांचा वापर थोडाफार टाळण्याचा प्रयत्न करा आणि विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा घाबरू नका तुम्हाला पंधरा तारखेनंतर पुन्हा पाऊस ऍक्टिव्ह होतो हो आहे जय शिवराय